आणि भारतात कमीत कमी 2 लाख मंदिरं आहेत आणि त्यांचे उत्पन्न हे 2.32% आहे GDPच्या. एवढा अवाढव्य खर्चही ते लोक करतात, आम्हाला त्याबद्दल काही म्हणायचं नाही आहे. पण ज्या अर्थी जिथं तथागत भगवान बुद्धाला संबोधी प्राप्त झाली आणि त्यांनी जगाताला मानवतेचा संदेश दिला आणि आम्ही तो धम्म स्वीकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे केला, तर त्या जागेचं पावित्र्य राखण्यासाठी तिथं कोणतंही अतिक्रमण असता कामा नये आणि तो विहार बौद्धांच्या ताब्यात द्यायला काही अडचण नाही आहे. जब हम बुद्धिस्ट लोग किसी मंदिर पे अतिक्रमण नहीं करते, कहीं नहीं जाते हैं, तो हमारी हार्दिक इच्छा है कि हमारी एकमेव जगह है, कारण जगात फक्त बुद्धामुळे आपली एक प्रेस्टीज आहे. इथले प्रतिनिधी जातात आणि <clears throat> पॉलिटिशियन जातात तर सांगतात, "हम बुद्ध की धरती से आए", और वही विहार आप बुद्ध को लोगों अनुयायी को वापस नहीं करते. That is wrong. तुमच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाला आम्ही सांगतो की गेली 13 वर्ष हा न्यायालयीन याचिका सुप्रीम कोर्टात प्रलंबित असल्यामुळे आम्ही त्या याचिकेसंदर्भात महाबोधी महाविहार मुक्त करावे आणि Buddhist Temple Act 1949 repeal म्हणजे रद्द करावे यासाठी लढत आहोत. तुमच्या माध्यमातून मी आमच्या सर्व प्रतिनिधींच्या वतीने सुप्रीम कोर्टाबद्दल नाराजी व्यक्त करत आहे. The abnormal delay made by Supreme Court of India to decide the case of Buddhist Temple Act, which is urgent one, that is not acceptable to us. तर हे 13 वर्ष जे यांनी याचिकेला सर्वोच्च न्यायालयाने निकाली काढली नाही आणि कालच याचिका सुनावणीसाठी आली, तर आदरणीय पत्रकार बंधूंनो, मी तुम्हाला सांगतो, तीही याचिका त्यांनी पुढे ढकलली. ही चालढकल आम्हाला मान्य नाही. त्यांना आम्ही केस डिसाईड करण्यासाठी सांगत आहोत, त्यांना काय म्हणायचं ते म्हणाले. आणि शेवटी आम्ही सांगतो की आम्हाला जर त्यांनी हरवलं तर we the people will go in the court of people, Buddhist people. कारण आमचा एकच प्रश्न आहे, युनेस्कोने ज्या महाबोधी महाविहाराला जागतिक वारसा म्हणून डिक्लेअर केलेला आहे, तर त्याला जागतिक पद्धतीनं भारतानं सांभाळावं, एवढंच मुद्दा आहे. आणि काल आमची कलेक्टरसोबत बैठक झाली, ताई बोलणार आहे, उरकुडे सर बोलणार आहे, आपले आदरणीय साहेबही बोलणार आहे. तर त्या संदर्भामध्ये आमचे चार पाच मुद्दे आहेत. जसं आता पद्माकर भाऊनी सांगितलं, तर ते तर आपण करणारच आहोत. अजूनपर्यंत यांनी प्लॅनिंगला सुरुवात केलेली नाही आहे. तर त्या संदर्भामध्ये आम्हाला असं म्हणायचं आहे की Dignity of ladies who are coming there, म्हणजे 5 लाखाच्या जवळपास येतील यावेळेस, तर त्यांची डिग्निटी, त्यांची प्रायव्हसी आणि त्यांचे मेंटेनन्स तर ताई सांगतीलच, त्याबद्दल बोलणार आहे. विविध सुविधांसाठी लागणारा निधी तात्काळ शासनाने उपलब्ध करून द्यावा आणि सुविधा देण्याचे, माहिती देण्याचे पुस्तक उपलब्ध करून द्यावे आणि आमचाही सहभाग त्यात असावा. मी चैत्यभूमीचं आंदोलन बघितलेलं आहे आणि चैत्यभूमीच्या सुविधा बघितल्या, एक्सलंट असतात. त्या पद्धतीनं केलं तर त्यांनी ह्या नियोजन केलं, यांना 15 लाख चे या नव्यांची व्यवस्था करावी. आणि महत्त्वाचं असं की भाऊनी सांगितलं, चिखल साचतो कारण नागपूरला रँडमली पाऊस येतो, तर त्या दिवशी जर पाऊस आला तर राखीव मुरमाची व्यवस्था तिथं करण्यात यावी अशी मी विनंती करतो. आणि ती यादी जी आहे, मी जास्त याच्याबद्दल न बोलता तुम्हाला हँडओव्हर करीत आहे आणि इंग्रजी प्रेस नोट. यानंतर प्रदीप भाऊ बोलतील दोन शब्द.
तुमचा परिचय देऊन तुम्ही बोला.
मी प्रदीप नगरारे, बानाईला रिप्रेझेंट करतो. आम्हाला या ठिकाणी आमची मागणी दीक्षाभूमीच्या सुविधांसाठी अशी आहे की कलेक्टर जी कमिटी बनवते त्या कमिटीमध्ये नागपूर शहरातील जाणकार काही नागरिक त्या कमिटीमध्ये असावे, हा आमचा एक मुद्दा आहे. दुसरा आमचा मुद्दा असा आहे की नागपूर दीक्षाभूमी परिसरामध्ये ज्या संस्था आहेत त्या संस्थांची जागा त्या दिवशी येणाऱ्या भाविकांसाठी उपलब्ध करून द्यावी. तिसरा मुद्दा जो आहे आमचा तो असा आहे की दरवर्षी दीक्षा